तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. स्वागत आहे तुमचं प्रथमतः एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात होते. आपण गावातून निघालोय मुंबईच्या दिशेनं खाली करायला. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावना, आपण निघालोय घरातनं मुंबईच्या दिशेनं. चालू आहे प्रवास. काढली गाडी घरातून, आता झप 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 जातो. तो बोलला सकाळी 10 वाजता ये. भरपूर लेट होणार आहे सकाळी 10 वाजता, म्हणजे लवकर बोलला असता लवकर पोहोचलो असतो. माल खाली वैयक्तिक केला असता, पण काय आहे, तो बोलला की सकाळी 10 वाजता ये पार्टीवाला. 1 किलो माल तेवढ्यासाठी आता ट्रॅफिकमध्ये येताना यायला लागणार. तर जाताना तर काय लागणार नाही, सकाळी सकाळी लवकर घुसून जाईल. सकाळी 6च्या पहिले घुसायचं मुंबईत, नाही तर भरपूर ट्रॅफिक लागतं परत. पार्किंगचे वांदे आतमध्ये सिटीमध्ये. बघू आता तिथे कुठेतरी जागा भेटली ओमकारच्या तिथे, तर लावू कुठेतरी इकडे तिकडं. आणि नंतर खाली करायला फोन आला की जाऊ मग 10च्या पुढं, कारण 10ला एंट्री आहे माझी. गेट पास बीट पास लय काय काय असतं, चेकिंग बिकिंग झमेला. अपॉइंटमेंट घेतली उद्या सकाळी 10ची, जाऊन खाली करायची. तर चला, अजून माल बघितलेला नाही मी, इकडचा तिकडा झालाय का, डॅमेज झालाय का आतमध्ये. कारण आपटत आलोय मी, तसं निवांतच आलोय, एवढं पण आपटलेलं नाही, स्लो आलोय, पण काय सांगता येत नाही. हलका माल आहे, इकडचा तिकडं झालाही असेल, तुटला असला तर लफडा नसावा. चला आता बघू, चालू आहे प्रवास आपला मुंबईच्या दिशेनं. चला भावान. तर भावान, आपण सध्या पोचलोय आणेवाडीमध्ये. झोपायला लागलेली, चहा घेतला इथं आणि आता निघतोय. तर चला भावानो, झाला वेळ भरपूर, वाजले 2-2:30 वाजलेत. तर रात्री पण झोपलो नव्हतो, दिवस काय 2-3 तास झोपलेलो, म्हणून थोडासा रेस्ट घेतला आणि आता चहा वगैरे घेतला, आता निघलो इथून. चला जना जना आता रनिंग मारू फटाफट, सकाळ सकाळी पोचू आणि सिटीमध्ये एंट्री मारू. तर चला. तर भावांनो, आपण पोहोचलोय पुण्यात. पावसाची रिप रिप चालू आहे बघा, चिर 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 इना पण झालाय जोरात. फक्त काच खराब करा येतोय.
आणि जातोय. पोचलोय पुण्यात, वाजले 4, 2 तास लागतील आपल्याला, 6 6:30 वाजेपर्यंत पोहोचेन आपण. पुन्हा एकदम मोकळा आहे आता ह्या टायमिंगला. थोडंसं लेट झालं असतं तर ट्रॅफिक लागलं असतं. 4 वाजता सकाळी सकाळी मोकळा आहे, पण पाऊस काय होतोय, येतोय आणि जातोय, त्यामुळे सगळे टायराची घाण उडते दुसऱ्याची आणि काच खराब होते. असू द्या, पाऊस पण पाहिजे, सगळं पाहिजे, <laughs> काय विषय नाही. चला भावानो, करू पुन्हा फटाफट पास.
भावानो, आपण पोचले एक्सप्रेसला. थोडीशी झोप यायला लागलेली, म्हटलं तोंड धुवून फ्रेश वगैरे व्हावं. मग काय तोंडावर पाणी मारलं आणि फ्रेश झालो मस्त असं टकाटक बघा. कारण गाडी चालवताना डोळ्यावर लाईट पडते पुढून, त्यामुळे झोप येते. आणि झोप आली तर फ्रेश व्हायचं किंवा झोपायचं, हे दोन करायचं, नाहीतर मग का उपयोग नाही. झोप येतेच रात्रीची आणि पावसाचं ते चमकतं, त्यामुळं म्हणलं मग तोंड वगैरे धुवून घेतलं मस्त असं. लाईटवरती पण पाणी मारायचं होतं, चिखल उडलेलं त्याच्यावरती, ते टकाटक करून घेतलं. म्हणजे आता पुढं प्रवासाला टेन्शन नाही आपल्याला एक्सप्रेसला.
तर भावना, आपण पोचलो एक्सप्रेस वेला, लागलो एक्सप्रेस वेला, बघू शकता. आणि पावसानं चिरचिर, त्यामुळं झोप येते, त्यामुळं थोडंसं तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झालं, थोडंसं चालून आलो, वॉक केला, जेणेकरून कंटाळा जाईल आणि झोप गेली. आता म्हटलं निघूया. आता वाजलेत बघा 5, अजून 2 तास, 7 वाजेपर्यंत जातो, म्हणजे ट्रॅफिक थोडंफार लागेल जायला सिटीमध्ये. असू द्या, काय विषय नाही. तर चला आता निघूया मुंबईच्या दिशेनं. पण पहाटेचा नजारा बघा कसला दिसतो डोंगरावरती, सगळं ढग उतरले लोणावळ्यामध्ये, कसं दिसतंय है ना. नाच तुळा पहाटेचा सीन आहे हा, पहाटे 5चा. एक्सप्रेसला लागलोय आता, लवकर जाण्याचा प्रयत्न आहे. नाही लवकर सिटीमध्ये घुसून, तसं तर 10 वाजताच हे बोललाय तो, पण ट्रॅफिक लागणार अलीकडे कुठे तरी जाऊन थांबतो आणि मग घुसतो आतमध्ये, कारण तिकडं बँड्र्याला कुठं गाडी लावायला सोय नसते. बघू कुठं भेटेल जागा, कुठं ना कुठं करू उभा, पोलीसवाले जमवतात. तर चला बघू आता. भावनो, मोसम काय बनलाय सकाळ सकाळी घाटामध्ये. ट्रॅफिक तर कमी आहे, पण धुकं वगैरे पडलं होतं, भारी वाटतं राव. कधी कधी सारखं सारखं नसतंय धुकं, कधी तर पडतंय आणि त्यात पाऊस चालू आहे, त्यामुळे एक नंबर वाटतंय.
वातावरण थंडा थंडा कुल कुल. तर बघू शकता घाटाला फक्त आता ह्या MH 14, MH 12 ह्या पिवळ्या पट्ट्या हेच असतात. आता हे बघा, ह्याचा काय संबंध आहे का? जायचं पटकन निघून, तिथंच पिकअप वाल्याची गाडं धरून चाललंय. आता हेच असतात सगळे या टायमिंगला पुणा टू बॉम्बे जानेवाले. तर चला आता करू कमान पास, निवांत चाललोय. गाड्या ब्रेकडाऊन झाल्या. एसटीचं काय झाले कल्याण मागणं दिला जाणं का कोणी. हा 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 हे पांढरं पट्ट राव पेटवाय पाहिजे, ह्याचा जाळ करायला पाहिजे. बघू शकता कमान पण मोकळी आहे पूर्ण. ट्रकवाल्यांचा भरोसा नाही कधी घुसल. चढायला थोडस सकाळ सकाळी कमी असतं, ओव्हरलोडच्या गाड्या सकाळ सकाळी चढतात ह्या टायमिंगला. या टायमिंगला जाम नसतं बघा, मोकळा आहे पूर्ण. आला झाला पाऊस चालू झालाय, पावसानं स्वागत केलेलं आहे आपलं. बॉम्बे में एंट्री मारेगा तो बारिश चालू हो गया. तर चला मधल्या लेनला जाऊ. चला भाऊ तुमचा मुंबईत. चला आता फटाफट नवी मुंबई पास करून मुंबईत एंट्री मारली पाहिजे ट्रॅफिकच्या पहिलं, आता दुनियाचा ट्रॅफिक लागतंय परत वैताग येतो. फ्रेश होऊन गेलो असतो पण वेळ लागेल परत. चला आपलं जाऊ डायरेक्ट, विषय नको, मागे येऊन निवांत. चला गाडा झालेला आहे काय ना काय. या ब्रिजवर ना भावना गाड्या स्लिप होतात, त्यामुळे हळू चालवायच्या या ब्रिजनं गाड्या. काहीतरी विषय झालाय. काय आलंय, गाडी स्लिप होते इथं, स्लिप होऊन इकडं तिकडं जाते. माझी पण 2 वेळा झालेली, त्यामुळे इकडं ना या ब्रिजवर काय ना काय लपडा झाला असणार आहे, स्लिपचाच झाला असेल. गाडी इकडे इकडे ठोकल्या असतील, 2-4 गाड्या ठोकल्याच बहुतेक. चला बघूया. भावने ST ट्रॅव्हलचा परत लपडा झालाय बघा. ही ट्रॅव्हल्स इमर्जन्सी डोरनं उतरतायत लोक. इथं गाडी फिरली असेल, ट्रॅव्हल्स वाल्यानं ब्रेक मारला असेल आणि मागणं जाऊन ठोकलाय ट्रॅव्हल्सला कारवाला. बापरे, अरे रे रे रे. या ब्रिजवर बघा, या पांढऱ्या पट्ट्याचा परत लपडा झाला बघा. हा पांढरा पट्टा आणि या पांढऱ्या पट्ट्यात कायम गाडी फिरत असते राव. त्याच्या मागे 3 गाड्या ठोकल्यात. बेकार बेकार अवस्था.
बघा, पांढऱ्या पट्ट्यावर ट्रॅव्हल्सवाल्याने ब्रेक मारला असेल, त्याच्या मागं हे जाऊन चढल्यात, कारण ब्रेकच लागत नाही, स्लीप होते इथं गाडी. कायम आपण असतो स्लो. इथनं माझी 2 वेळा फिसकटले गाडी, ट्रॅव्हलच्या पुढं पण ठोकले गाडी. बापरे बापरे बापरे, बघू शकता mH 48 ठोकले, mH 48. अरा रा रा रा, आई शपथ, ट्रॅव्हल्स लय बेकार अवस्था, बेकार. अरा रा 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 रा, अरे अरे, ड्रायव्हरला झोपवला डायरेक्ट, ड्रायव्हरला झोपवलाय. जोरात जोरात ऍक्सिडेंट झालाय भावानं. पोचलोय आपण वाशीच्या ब्रिजला, खाडी पुलावर पोचलोय. आणि राव अपघात बघितला तो ट्रॅव्हलचा आणि त्या गाड्यांचा, ट्रॅव्हल्स ड्रायव्हरला लागले, बेकार लागले, लय लागले त्याला राव. झोपवला त्याला मध्ये. अग्निशामकचे आणि ॲम्ब्युलन्स पोहोचत होते. मी येत होतो, नेरूळ होते, नेरूळवरून निघालेल्या गाड्या. पण असलं बघितलं, गाडी माझी 80-90 होती हो का, 40 45 50 चालू आहे. त्याला पावसात फिरतात गाड्या, पावसात भावानो ना गाड्या पळवत जाऊ नका राव, तुमच्या पाया पडतो. आणि या गाड्या अशा फिरतात कशा पण, लेलंड गाडी जर नादालाच लागू नका स्टंट करायचं. लय भंगार गाडी आहे ही, पावसाळ्यात फिरती म्हणून फिरती. ट्यूबलेस टायर आहे ती, हलकी गाडी आहे, ब्रेक मारस्तोवर गाडी कुठे बी जाते. तो ब्रिज एक पनवतीच आहे तो एक ब्रिज आणि मानकूचा तो फ्लायओव्हर केलेला आहे का नाही, तो एक पनवती आहे. तिथे गाड्या फिरतात, तिथं माझी इकडचं तोंड तिकडं झालेलं, पूर्वेचं दक्षिणेला. त्यामुळे गाड्या हळू चालवत जावा, ब्रेक मारला ना गाड्या फिरत्यात. आणि मुंबई सिटीत गाड्याला गाडी लागून असती, ब्रेक दाबला तर गाडी इकडचं तिकडे जाऊन दोघं एकामेकाला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे गाड्या स्लो चालवा, काय रिस्क घेत जाऊ ना, काय टायमिंग बिमिंग काय नाही, भोसल्यात गेलं पण रिस्क घेत जाऊ नका राव. एवढं सांगायचं भावना, गाड्या स्लो चालवा पावसाळ्यात, काय विषय नाही. बाकी आपल्या जीवापेक्षा काय महत्वाचं नाही कंपनी विंपनी. चला पोचूया आता, आपल्याला पोचायचं लांब, अजून मॅड्राला जायचं. ट्रॅफिक काय अजून नाही रस्त्याला, तुरळक आहे, तोपर्यंत रस्ता कापून घेतो. चला भावना, आपण पोचलोय चुना भट्टीला आणि लागले भलं मोठं जाम. तिकडे राईटला गेला बांद्राला जातो, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, आणि सरळ आपल्याला जायचं आहे दादर परेल. तर चला आता थोडंसं ट्रॅव्हल्सवाल्यांच्यामुळे ट्रॅफिक आहे, ट्रॅव्हल्स येतात ना सकाळ सकाळच्या, त्यामुळे ट्रॅफिक आहे. बाकी काय एवढ्या लवकर नसतं ट्रॅफिक, मोकळंच आहे. 15 मिनिटात पोचून जाईन मी ओंकारला.
आणि भावानो, आपण कुठं चाललोय आणि कुणाचं मटेरियल घेऊन चाललोय हे मी शेवटला सांगेन, कारण जिथं ज्यांचं मटेरियल घेऊन चाललोय ना, लय मोठा माणूस आहे राव. 2.5 लाखाची एक लाईट मागवली फक्त, एक लाईट आहे फक्त 2.5 लाखाची, आणि बेंगलोरवरनं मागवले. का भावाला गिफ्ट आले काय माहिती साहेबाला बेंगलोरवरनं. तर चला बघू आपण, सांगेल मी शेवटला कुणाचं घर, तिथं गेल्यावर तुम्हाला समजेलच. चला, लाईन लागलेली आहे ब्रिजवर चढायला बघा बायकरच्या. पण आपण पोचलोय दादरला. हा गोखले मार्ग आहे, शिवाजी पार्कच्या साईडला येतो तो, बघू शकता कसा आहे दणका मुंबई. आता इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे वरळी सिप्सला जायला. हा समोरचा दिसतोय तो राईट, तो राईट घेतला ना डायरेक्ट मला वाटतं ते 2 किलोमीटर असेल. मुंबईतले सिग्नल एक छोटे छोटे असतात, लगेच लागतात, त्यामुळे फटाफट क्रॉस करून घ्यायचं. कसं बनवलं तुकाराम महाराजांचं, मस्त आहे. तर आसिफ रोड लागला, वरळी सिप्स रोड हा. चला लोकेशन लावायला पाहिजे, लोकेशन लावतो थांबा, आता गावायचं नाही परत. म्हणून आपण पोचलो इथं लोकेशनला. हे समोरचं लोकेशन आहे, गाडी लावायला जागा नसणार आहे 100%. रोंबाळ्याचं काम आहे. तर आता पहिले पार्किंग हुडकूया, कुठं गाडी दाबायला जागा भेटते, कारण 10च्या पुढेच तो येणार. चला, ते आलंय बघा, हे बिल्डिंग आहे मोठी आहे, ही बिल्डिंग आहे बघा. ही पलीकडचा जो टावर दिसतोय ना तो चालू आहे, ह्या बिल्डिंगचं काम चाललंय. हे पलीकडच्या टॉवरचं मटेरियल आपल्या इथलं काय संबंध नाही. हे ओंकार टॉवर आहे, विराट कोहली साहेबांचं घर आहे. म्हणून हा एंट्रन्स आहे विराट कोहली साहेबांच्या घराचा. आणि ही बिल्डिंग आहे मोठी, कशी बिल्डिंग, ओंकार 1976 असं बिल्डिंगचं नाव आहे. बघू शकता केवढी मोठी बिल्डिंग आहे, किती माळ्याचे अंदाजही लावता येत नाही, लय मोठी आहे. तर चला आता जाऊन आपल्याला खाली करायचे, त्यांना बघू विचारतो आता काय बोलतोय, बघतो खाली करायचं. तर भावाने एंट्री वगैरे करून गाडी लावली आतमध्ये बघा, आता खाली करणार तो बोला तुम्हालाच करावं लागेल. मग काय आलो घेऊन मटेरियल बघा सर्व्हिस लिफ्टला.
2 किलो असल्यामुळे आलो एका हातात घेऊन, एका हातात फुलं आणि एका हातात तिथे. एवढी गर्दी आहे बघा सर्व्हिस लिफ्टला. हे सगळी वर्कर लोक काम चाललेत ना रिनोव्हेशनचे, त्यामुळे ही एवढी गर्दी सर्व्हिस लिफ्टला आणि एकच सर्व्हिस लिफ्ट आहे इकडं, त्यामुळे जाम लपडे झाले. चला आता पोचूया. भावानं 35व्या मजल्यावरती आलोय बघा. फ्लॅटचं रिनोव्हेशन चालू आहे आणि पार्टीवाला आपलं चेक करतोय मटेरियल, त्याला सगळं चेक करायला सांगितलं. तो लॅम्प फाडून चेक करायला लागलाय. आता फाडून बघणार तो काय आत डॅमेज आहे का नाही, कारण त्या पोचमध्ये लिहून दिलेलं असं पेपरमध्ये की एक एक पीस चेक करून घ्या आणि त्यांना रिसिविंग द्या. मग आता लागलाय चेक करायला, बाबा फाड बाबा म्हणलं आणि कर चेक. मग मला म्हणलं मी व्हिडिओ करतो, तू कर चेक बाबा. व्हिडिओ करून त्यांना पाठवायचं त्यांच्या कंपनीत. तर बघू शकता ही फुलं बघा, बाथटबमधली फुलं आहेत बघा ही पांढरी. एवढं हलकं मटेरियल होतं, थोडं थोडं सगळं चेक करायला लागलेलं तो कुठं निसटलंय का. आता हे थोडंसं हल्लंय बघा, तेच म्हणतो हे झाले आणि ते झाले. त्याला म्हणलं तुझं तू बघ तिकडं, मला काय घेणं देणं नाही, मला पोच दे. कागदाची एकदम फुलं होती, त्यामुळे एकदम सेफ्टी होते, एकदम नाजूक मटेरियल होतं, त्यामुळे आपण हळूहळू आलेलो. पूर्ण पांढरं होतं कापडाचं आणि त्यामध्ये लाईटा बसवल्यात आणि ते बाथटबमध्ये ठेवणार आहे, कसं ठेवणार आहे काय माहिती. ही लोकं राव एवढे महागातले, 2.5 लाखाची ही नुकती फुलाची लाईट आहे LED. आम्हाला काय काम नव्हतं, मग काय फुलं चेक कर काय कर, सगळं फाडून एक आणि एक फुल चेक केलं त्यांना, लाईटाची सरळ आहे ते का, सगळं सरळ आहे का. कर बाबा म्हटलं तुझं काम आहे, नाही तर परत घोटाळ्याचं काम यायचं.
इसमें भी ये सब दिख रहा है, ये जो निकला है, कवर निकला है।
मग काय बघत होता भाव, इकडं काही झालंय तिकडं ते झालंय. म्हटलं कर बाबा काय करायचं ती.
और
बघा कसं आहे किंवा कशी फुलं आहेत बघा, ब्रँडेड आहे पण एक नंबर.
लाइट फिलहाल ये इतना डैमेज तो नहीं दिख रही है, लाइट तो ठीक है।
असलं मी पहिल्यांदाच बघितले फुल लाईटिंगचं. एकदम सेफ्टी लिफ्टमधनं पण सगळी लिफ्ट खाली झाल्यावर मला घेऊन आलोय, कारण इकडे तिकडे टच व्हायला नको, त्यामुळे ती फुलं मोडत्यात. फुलं मोडली की मग काय उपयोग नाही, लाईटा बंद होते त्यातल्या, त्यामुळे एकदम सेफ्टीमध्ये घेऊन आलो त्याला. फुलाचं असं ते कपड्यासारखं आहे ते, आता कटक वाजतंय लगेच हातानं. दोनदा मी मोडून बघितलं, परत होतं तसं गेलं आपलं, म्हणलं डोक्याला ताप नको. काय चेक केलं भावानं सगळं, डोक्याला ताप, एक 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 चेक करून 1 तास घालवला भावानं फाडायला आणि ते हे करायला. एकदाचा मिटला त्याचा मॅटर, झालं मनाचं समाधान. भावा म्हणलं बघ आता कसं कसं. मग काय केलं बघा त्यानं क्लिअर सगळं, पोच बीच दिली आपल्याला ओके मध्ये, म्हणला झालंय सगळं ओके. बघू शकता कशी फुलं आहेत हो का, आहे का त्यात कुठं कुठं कोपऱ्यावरती नुकतं मोडलेलं वाकडं झालंय का नाही फुलाचं ते, काय म्हणतात त्याला, फुलाची पाकळी बघा, पाकळीनं असं तोंड टाकलंय तर तेवढंच त्यानं लिहून दिलं.
इसका भी वही सिस्टम है सेम। और यहाँ से थोड़ा बहुत डैमेज है, पेंट डैमेज है कलर। और लाइट लाइट तो दिख रही है, इसको जला के
असं ते म्हटलं काय विषय नाही, लिहिलं नाही तसं डॅमेज म्हणून काय लिहिलं नाही, सगळं ओकेच होतं. कारण आपण दुसरा काय माल टाकला नव्हता, कारण भाडं आपल्याला 15,000 दिलं होतं. आणि बघू शकता हा फ्लॅट कसा आहे, फ्लॅट खतरनाक राव, आपल्या गावच्या घरापेक्षा मोठं आहे फ्लॅट, लय मोठं, 5-5 रूम, जिम बीम लय काय काय आहे यात. देवारा एवढा मोठा आहे, वन एका रूमवर एवढा आहे देवारा त्यांचा.
भावानो बिल्डिंगच्या वरती आहे आणि सिलिंगचा व्ह्यू बघा कसा दिसतो, कसा आहे ना द्या बात. हा नाद नाही करायचा.
विषय आहे का? समुद्र आहे सगळा. वारं कसलं खतरनाक वारं येते माहिती आहे का? अरे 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 अरे, माणसं बघा मग एवढी दिसतात कशी. कसा आहे सीन, अरे खतरे.
ऑन रिसिव्हिंग घेतली, लिफ्टला आलो. लिफ्टला तर अर्धा तास लागतोय वरनं खाली यायला राव. आलो, आता निघूया. त्या त्या दुसऱ्या टावरला आलो बघा, म्हटलं शूट घेऊया ना. खुळा अशा नजाराचे शूट. आणि ह्या बिल्डिंगमध्ये आपण गेलो होतो बघा, ह्या वर टॉपची बिल्डिंग आहे. किती माळ आहे ती काय माहिती. लय खतरनाक व्ह्यू दिसत होता वरनं. आता खाली आलोय, तर चला आता निघूया.
भावानो, हे आहे सिद्धिविनायक मंदिर. गणपती बाप्पा मोरया. बघू शकता. त्याला इथून दादरला निघायचंय. दादरचा रोड चालू आहे का ना काय माहिती. आता सिद्धिविनायक मंदिर, गणपतीचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पा. आता इथून राईट घ्यायचा आणि दादर फुल मार्केटला निघायचं आणि तिथून डायरेक्ट हायवे. चला, आता ट्रॉफिक लागणार आपल्याला जायला, थोडं का होईना लागणार. 1 वाजलेत, 2 वाजतील जायला. 11 वाजता घुसलो होतो राव त्या बिल्डिंगमध्ये. लिफ्टलाच 2-2 तास लागते ते खाली वर यायला. चला असू द्या, विराट कोहलीचं घर तरी बघायला भेटलं. काय फ्लॅट बांधले राव, खतरनाक, एकदम खतरनाक. आपल्या गावच्या घरापेक्षा मोठे फ्लॅट आहेत. चला मारूया राईट. आता त्या मंदिरापाशी, दत्तगुरूच्या मंदिरापासून परत लेफ्ट मारायचं. चला आपण आलोय दादर मधून बाहेर पडलोय हायवेला, बरं वाटलं जरा. तर चला भावांना, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबूया. आणि कोणाकोणाला विराट कोहलीचं घर कसं वाटलं, काय वाटलं, कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.